नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वजन काट्यावर खोटे वजन दाखवून जरंडेश्वर शुगर मिल्सची 1 लाख रुपयांची फसवणूक, 3 जणांवर गुन्हा दाखल. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्समध्ये उसाचे खोटे वजन दाखवून तब्बल 1,05,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी कारखान्यातील वजन काटा कारकून, त्याचा साथीदार व एक ट्रॅक्टर मालक अशा तिघांविरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती कोरेगाव पोलीस ठाण्यातून रविवारी सायंकाळी 6:30 वाजता मिळाली. कारखान्याचे कार्यालयीन अधीक्षक संदीप सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असताना 50 टनी इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर दर्शन प्रताप शेडगे हा कारकून म्हणून कार्यरत होता. 26 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या काळात रात्रीच्या शिफ्ट दरम्यान शेडगे याने आपल्या साथीदारांसोबत संगनमत करून खोटे वजन दाखवण्याचा गैरप्रकार केला. वजन काट्यावर जास्त वजनाच्या ट्रॉलीचे वजन घेऊन टोकन पंच केल्यानंतर ड्रायव्हर निघताच शेडगे हा आपल्या मित्र रोहन विजय पवार याच्या ताब्यातील ट्रॅक्टरचा टायर नंबर मॅन्युअली कॉम्प्युटरमध्ये टाकत होता. त्यामुळे प्रत्यक्षात न आलेल्या पवार यांच्या ट्रॉलीला आधीच्या जड ट्रॉलीचे वजन लावले जात होते. हा प्रकार CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसून आला. चौकशी शेडगे आणि पवार यांनी तोंडी व लेखी कबुलीही दिल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या पद्धतीने तिघांनी मिळून 5 ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये प्रत्येकी 6 टन असे एकूण 30 टन खोटे वजन दाखवून कारखान्याची आर्थिक फसवणूक केली. प्रकार उघड झाल्यानंतर कारखाना प्रशासनाने चौकशी करून संबंधितांविरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी दर्शन प्रताप शेडगे राहणार चिमणगाव, रोहन विजय पवार राहणार वाघजाईवाडी आणि सतीश नारायण चव्हाण राहणार एकंबे या तिघांविरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गायकवाड अधिक तपास करत आहेत.